महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
जम्मू काश्मीर येथील पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. भारताने अनेक धोरणात्मक निर्णय घेत पाकिस्तानची नाकाबंदी केल्याने पाकचा जळफळाट झाला आहे. त्यातूनच पाकिस्तानकडून युद्धाची भाषा केली जाते. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने देशातील राज्यांना मॉक ड्रिल व ब्लॅकआउट करण्याचे आदेश दिले आहे. या मॉकड्रिलच्या घोषणेमुळे सर्वीकडे चर्चेचे वातावरण झाले आहे. नागरिकांनी अशा वेळी घाबरून न जाता स्वतःचा बचाव व हल्ल्यादरम्यान काय करावे याचे प्रशिक्षण यावेळी देण्यात येते. सात मे दोन हजार पंचवीस रोजी अशा प्रकारे सायरन वाजेल. अशा वेळी नागरिकांनी घाबरून न जाता police, home guard, civil defence wardens आणि गव्हर्नमेंटच्या व्हॉलंटियर्सच्या सूचनांना फॉलो करणे. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात या सोळा ठिकाणी मॉक ड्रिल होणार आहे.